सिन्नरच्या निमगाव देवपूर शिवारात बालक ठार. जिल्ह्यात बिबट्याच्या हल्ल्यात तिसऱ्या चिमुकल्याचा गेला बळी. सिन्नरच्या निमगाव देवपूर शिवारात शनिवारी दिनांक तेरा सायंकाळी दीड वर्षाच्या बालकास आई वडील आणि आजीसमोरून ओढून नेत बिबट्याने ठार मारले. गोलू युवराज शिंगाडे असे मृत बालकाचे नाव आहे. गेल्या तीस दिवसात बिबट्याच्या हल्ल्यात सिन्नरमधील दुसरा तर जिल्ह्यातील तिसरा बळी ठरलेला आहे. सिन्नरमधील दोन ते अडीच किलोमीटर परिसरात बिबट्याचे वास्तव्य असून तो नरभक्षक बनला असल्याची भीती आहे. खंडागळी गावातील अर्जुन कोकाटे यांची निमगाव देवपूर शिवारात शेती आहे. टोमॅटो तोडणीसाठी त्यांनी पेठमधून दहा कुटुंबे आणली आहेत. त्यांच्या राहण्याची व्यवस्था त्यांनी चाळीमध्ये केली आहे. शनिवारी काम आटोपल्यानंतर सर्व मजूर वस्तीवर आले होते. गोलूला घेऊन आजी एका कोपऱ्यात बसली होती, तर त्याचे आई वडील स्वयंपाकाची तयारी करत होते. सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास चाळीच्या जवळ दबा धरून बसलेल्या बिबट्याने झडप घालून गोलू याला उचलून नेले. आजी आणि आई वडिलांच्या समोरच हा प्रकार घडला. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.